हा भाऊ बहिणींनो नमस्कार. तर आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, सकाळी काय उपाशी कामाला गेलेलो. आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, आणलं आता. आणलं बघ समोसा भाऊ बहिणीनं. आपलं दिवस काढायला लागतं भाऊ बहिणीनं, कशा पण काय बी खाऊन लागतात दिवस काढायला. भाऊ तुम्हाला सांगतो, भाऊ बहिण तेवढा जातोय कामाला, आपलं दररोज पैसा पाणी कमावतोय, पैसा पाणी आहे बघा पाळून भाऊ बहिणींनो. माझ्या कोणते घेत नाही भाऊ बहिणींनो, आपले कोणते घेत नाही, दखल घेत नाही कोण दखल. त्यामुळे आपल्याला एकाला नाही बोलायचं, कोणाचं काय बोलायचं नाही. जाऊ जाऊ दे, मी तर म्हणतोय भाऊ बहिणी जाऊ दे, आपलं पैसं आपल्या आपण स्वतः पैसा आणतोय, कमवून कष्ट करतोय, स्वतः काम करायचं भाऊ बहिणीनं, खायचं प्यायचं मस्त करायचं भाऊ बहिणीनं. बघा असं काय आणलं मी भाऊ बहिणीनं, दही आणलंय दही. आपल्या आईला दही लय आवडायचं बघा आईला होती का ना भाऊ बहिणीनं, बघा आईला लय दही आवडायचं. सारखं म्हणायचं, अरे मला दही येताना लिंबू दही मला घेऊन ये खायला. साखर टाकून ठेवायची भाऊ बहिणीनं. आणि तुम्हाला सांगतो, साखर टाकून ठेवली की दही मुरलं की जेवले होती प्यायची. म्हणजे लय ह्याच्यात आणलं बघा भाऊ बहिणी दही दिवसात लय दिवसात आणलंय दही. ओतलं ह्याच्यात बसता तवर यात टाकून ठेवतो साखर बिकर म्हणजे मुरल. तुम्हाला सांगतो भाऊ बहीण, आता आपले एवढ्या मोठे बहिणी आहेत ते पण काय फायदा नाही भाऊ बहिणी. त्याला म्हणतोय माझं बघ एका हाताचं एक हाताचं इथून हात कर हात कर त्याला म्हणतो विचार, पण ते म्हणते अजून काय बाजू बारकंच आहे बारकं आहे, अजून तुझं काय वय नाही म्हणते.
का हे पुढे भेटा बघा साखरेमध्ये भाऊ बहिणीनं. समजा का पाहू बरं का भाऊ बहिणीनं, मला का नव्हतं माहिती आहे पोळा आहे ते. आता बघितलं मी साखर टाकाय घेतलं बघा दह्यामध्ये, दह्यात ओतलं या. चमचा कुठे ठेवलाय काय माहिती. हे योग्य ताईने तिनं ठेवून गेली भांडे भाऊ भाऊ बहिणीनं तिकडं जाताना. भाऊ बघा दही मिक्स करतोय दही. पण दही मिक्स करतोय. बोलताना घेतलंय बघा भाऊ बहिणीनं दही मिक्स करायला.
आता भाऊ बहिणींनो बघा दही मिक्स केलं आहे. आता ह्याच्यात ठेवतो फ्रीजमध्ये, म्हणजे गार होईल मग समजा मोरल दही. भाऊ बहीण तुम्हाला सांगतो स्वयंपाक कसं काय नाही बरं का करायचं, पण काय होतं मी जातो बा कामाला भाऊ बहिणीनं उठलं की कामाला जातो ना, परत घरी आलो की लय म्हणजे आळस येतो ना भाऊ बहिणीनं कामं घ्यायला जायला, त्याच्यामुळं स्वयंपाक नाही करत मी. आपलं वडापाव समोसा खातो, असं काय झोपतो भाऊ बहिणीनं.
भाऊ तुम्हाला सांगतो, आपण लिंबू चाललो का ना, काय काम असलं की तर आम्हाला लगे मानायचे आहे, आले मला येताना दही घेऊन ये खायला. दही आयला लय आवडायचं दही. आता एवढं एवढा बघा एवढ्या दिवसातनं बघा म्हणलं दही न्यावं, समोसा होता म्हणल्यावर म्हणलं दही एखादा न्यावं पुढं खायला म्हणलं. का आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, आपलं ते घेत नाही कोण माझी दखल, नका घेऊ ना. दुसरं आपलं काम जाणार, कामाला जाणार, आलं पैसं असलं खाणार भाऊ बहिणींनो.
का काय तेव्हा भाऊ बहिणीनो. एकदा बघा जीवन असतं बघा, कोणाचं माणसाचं जीवन एकदाच असतं. त्यामुळे आपलं खायचं प्यायचं निवांत राहायचं. समजा समजा बघा भाऊ बहीण घरात त्याला मिठा समजाय तुम्हाला ह्याला मी गेलो का ना कामाला, संध्याकाळी कामावून आलं ना बाबा आलो का ना घरी भाऊ बहीण, मग लाडू येतो. त्यामुळं काय स्वयंपाक नाही बिपाक करत नाही मी. असं एखाद्या वेळेस असलं ना घरी भाऊ बहीण तर स्वयंपाक करतो मी. चला मग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, सपोर्ट करा भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला माहीतच आहे समजा आता मला कोण नाही ते, मग तेवढा तुमचा सपोर्ट माझ्या आहे आता, त्याच्यामुळे मी चाललो आहे पुढं. चला घ्या समजायला काळजी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आता उद्याच्या. Bye bye.